राज्यातील शेतकऱ्यांसाठी, त्यातल्या त्यात मराठवाड्यातील कोरडवाहू पट्ट्यातील शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान Pik Vima योजना ही अत्यंत महत्त्वाची योजना आहे. कारण दुष्काळ असेल, अतिवृष्टी असेल, यामध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचं संरक्षण या योजनेमधून होतं आणि काही ना काहीतरी शेतकऱ्यांच्या पदरी पडतं. मात्र यावर्षी पूर्ण राज्यभरामध्ये या Pik Vima योजनाकडे शेतकऱ्यांनी जवळपास पाठ फिरवल्याचं चित्र आहे. राज्याचं जर आपण खरीपाचं क्षेत्र जर बघितलं, 1,27,39,257 हेक्टर एवढं ऊस वगळून क्षेत्र आहे आणि ज्या एवढ्या क्षेत्रामध्ये खरीपाच्या 29 जुलैपर्यंत फक्त 36,54,000 इतक्याच शेतकऱ्यांनी Pik Vima भरलाय. आता 31 जुलैपर्यंत ही मुदत आहे आणि कुठेही शेतकऱ्यांची मागणी नाही की मुदत वाढवून द्या किंवा ह्या Pik Vima भरण्यासाठी गर्दी दिसून येत नाही. आपल्यासोबत परभणीतील पीक विमाचे अभ्यासक शेतकरी नेते हेमचंद शिंदे सर, काय कारण आहे की यामध्ये यावर्षी शेतकऱ्यांनी पूर्णतः या योजनेकडे पाठ फिरवले?
सर, यामध्ये सरकार जे दाखवू पाहत आहे, हे जे नरेटिव्ह दोन सेट केलेत, 1 रुपयात Pik Vima योजना आणि कंपन्याचा प्रॉफिट, हे सरकारनं चुकीचे नरेटिव्ह सेट केले. ह्या नरेटिव्ह मागं सरकार काहीतरी झाकू पाहते. ते झाकू पाहते ते काय आहे, हे चुकीचे जे ट्रिगर आहेत, हे शेतकऱ्यांना मदत देणारे जे ट्रिगर आहेत ते सरकारनं रद्द केले. 1 रुपयात Pik Vima योजना ही शेतकऱ्यांसाठी अडचण नाही, कारण 2022मध्ये जेव्हा 1 रुपयात Pik Vima योजना नव्हती तेव्हाही शेतकऱ्यांनी याच्यात सहभाग नोंदवला होता आणि 2023 पासून 80 110 या कप अँड कॅप मॉडेलनुसार कंपन्याचा प्रॉफिट मर्यादित करण्यात आला, तो सुद्धा विषय नाही. मग विषय काय आहे, पीक पेरणीपासून काढणीपर्यंत जे संरक्षण होतं, यातल्या ज्या 4 ट्रिगर होते त्या अंतर्गत जे हे संरक्षण भेटत होतं, हे संरक्षण सरकारने काढून घेतले, त्यामुळं या योजनेकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवली आहे. उदाहरणार्थ पेरणी न होणे, यामध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई भेटत होती, ते ट्रिगर काढून घेतले, म्हणजे पेरणीपासून जे संरक्षण होतं त्याच्यात खंड पडला.
खंड पडला.
त्यानंतर पीक उभं असताना स्थानिक आपत्तीत संरक्षण भेटत होतं, वैयक्तिक नुकसान भरपाई मिळत होती, ते ट्रिगर काढून घेतलं, त्यामुळे शेतकऱ्यांनी याच्याकडे पाठ फिरवली. त्याच्यानंतर पीक कापल्यानंतर काढणी पश्चात जे नुकसान होतं ते पण ट्रिगर रद्द केले. ह्या सगळ्यामध्ये शेतकऱ्यांची वैयक्तिक नुकसान भरपाई भेटत होती ती भेटणार नाही म्हणून शेतकऱ्यांनी ह्याच्याकडे पाठ फिरवली आणि एकंदरीत पीक पेरणीपासून ते काढणीपर्यंत संरक्षण या केंद्र शासनाच्या मुख्य योजनेला राज्य सरकारने हरताळ फासली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी याच्याकडे पाठ फिरवली आहे.
नाही, मग आता ह्याच्यामध्ये जर 4 ट्रिगर कमी केले तर नेमकं कशाच्या बळावर मग आता ह्या Pik Vima योजनेमध्ये शेतकऱ्यांना पैसे मिळतील नुकसानीमध्ये?
आता माननीय कृषी मंत्र्याचं म्हणणं आहे की पीक कापणी प्रयोगात ही सर्व नुकसान अधोरेखित होईल, तर तो विषय दिशाभूल करणार आहे. कारण एका मंडळामध्ये 15-16 गावं असतात, त्या ठिकाणी 6 गावामध्ये 12 पीक कापणी प्रयोग होतात. म्हणजे फक्त 12 शेतकऱ्याच्या शेतात होणाऱ्या पीक कापणी प्रयोगावरून 16 गावच्या शेतकऱ्यांना न्याय द्यायचं शक्य नाही. मग अशा वेळेस शेतकऱ्यांना वैयक्तिक नुकसान भरपाई मिळवण्याचा मार्ग उपलब्ध होता, तो बंद केला आहे. तर कृषी मंत्री जे म्हणत आहेत की प्रत्येक वेळेस पीक कापणी प्रयोगात होईल, तर माझं कृषी मंत्र्याला हेच सांगणं आहे किंवा त्यांना चॅलेंज आहे, त्यांनी हे स्पष्ट करावं. आता उदाहरणार्थ काढणी पश्चात नुकसान, या आधीच जर पीक कापणी प्रयोग संपले असतील आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या शेतात जर पीक सुकवण्यासाठी असेल ते नुकसान झालं तर ते पीक कापणी प्रयोगातून कसं येईल हे कृषी मंत्र्यांनी सिद्ध करावं, आमचं आव्हान आहे त्यांना. तर एकंदरीत सरकारने हे केलेले बदल आणि त्याच्यामुळे शेतकरी याच्याकडे पाठ फिरवणार.
या अनुषंगाने परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मी Pik Vima भरणार नाही अशी भूमिका घेतलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भात निवेदन दिले. का ही भूमिका घेण्याची वेळ आलेली आहे आणि आता शेतकऱ्यांना जर नुकसान झालं तर मग ते नुकसान कसं भरून काढायचं जर Pik Vima भरला नाही तर?
सर, सांगायचं म्हणजे 2020 पासून आम्ही संघर्ष करतोय. 2020चा Pik Vima आज तागायत शेतकऱ्यांना मिळाला नाही. त्यासाठी आम्ही हायकोर्टामध्ये अपील हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि तो आज तागायत आम्हाला मिळाला नाही. 2021चं उदाहरण सांगायचं झालं तर आम्हाला 3.5 वर्षाच्या संघर्षानंतर 2021चा Pik Vima मिळाला. या 2024चा विषय सांगायचा झाला तर विमा कंपनीनं पीक कापणी प्रयोगावर आक्षेप नोंदवून त्या आज तागायत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही आणि यावर्षी शेतकऱ्यांना व्यक्तिगत Pik Vima व्यक्तिगत नुकसान भरपाई मिळणार नाही. या 4 ट्रिगर रद्द केल्यामुळं आम्ही अशी भूमिका घेतलेली की हा संघर्ष कुठपर्यंत करायचा आणि हे ट्रिगर आणण्यासाठी पण संघर्ष करायचा, म्हणजे हे एवढा संघर्ष करण्यापेक्षा Pik Vima न भरलेलाच बरा, ही भूमिका आज आम्ही घेतलेली.
एकूणच बघायला गेलं तर या Pik Vima योजनाचा जो आत्मा होता ते 4 ट्रिगर जे आहेत ते 4 ट्रिगर यावर्षी काढून घेण्यात आले. त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठेतरी या योजनेकडे पाठ फिरवली. त्यामुळे कुठेतरी सरकारने याचा फेरविचार करणं गरजेचं बनलंय. कारण राज्यामधली जर आकडेवारी आपण बघितली तर 20% पण शेतकऱ्यांनी यावर्षी Pik Vima भरलेला नाही. कॅमेरा पर्सन व्यंकटेश Pankaj Kshirsagar, ABP Majha, Parbhani.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.